श्री दुर्गा सप्तशतीचा आपण दुसरा अध्याय बघणार आहोत. अध्याय दुसरा. एकत्र तेज देवांची उद्भव त्यात देवीचा महिषासुर सेनेशी करी निष्प्राण तोरणी. विनियोग. ओम मध्यम चरित्रस्य विष्णु ऋषी श्री महालक्ष्मी देवता औष्णिक छंदा शांकवरी शक्ती दुर्गाबीजं वायुसत्व यजुर्वेद स्वरूपं श्री महालक्ष्मी प्रीत्यर्थे दुर्गाचरित्र जपे विनियोगः. ध्यान. ओम शोभे अक्षगदानि शक्ती परशुघंट धनुष्कुंडिका शोभे अंबुज खडग शंख सुरभी अष्टादशी हस्तका शूलापाश सुदर्शनाधरितसे हाती प्रसन्नानना सेवी मी महिषासुरपहरिणी श्रीलक्ष्मी पद्मासना. ओम ह्रीं ऋषिरुवाच. देवी दैत्यामध्ये पूर्वी शताब्दरण झाले. महिषासुर दैत्येंद्र देवाचा तो पुरंदर महाबलिष्ठ दैत्याने देवसैन्यास जिंकिले. महिषासुर स्वर्गाचा इंद्र होऊन बैसला. पराजित देवता गेल्या ब्रह्मास करून पुढे. शिव विष्णू जिथे होते विराजित सुरेश्वर. महिषासुर दैत्यांचा सांगती जय देवता ते पराजय देवांचा सविस्तर निवेदिती. सूर्यचंद्र अग्नि वायू यमेंद्र वर्णाधिका महिषासुर गांजुनी स्वय झाला आधीश्वर. स्वर्गीचे देवभूमीस फिरती हीन दीन ते मानवापुरी पृथ्वीशी भोगती दुःख यातना. दैत्यांचे वृत्त सांगूनी झाले शरणागत. नाशाया दैत्याचा तो सांगा साधन शक्यते. देवता पिडल्या भारी एकता शिव विष्णू ते क्रोधारक्त शनी झाले भ्रुकुटी ताटल्या बहु. चक्रपाणी महाकोपी तेज वाहे मुखातुनी. ब्रह्मा आणि शिवाचेही तेज त्यात समावले. इंद्रादी अन्य देवांचे तेज पाहुणे उद्भव. एकत्र झाले सारे पर्वतकार उज्ज्वल. प्रज्वलित महातेज व्यापल्या सर्व ही दिशा. देवता पाहती नेत्री तेजाशी तुलना नसे. तेजातून निघे नारी प्रकाश पडला तिचा. व्यापले ते त्रिलोकांशी शिवतेजे जिचे मुखे. यमराजाची या तेजे केस डोईस वाढले. महातेज श्री विष्णूचे भुजा उत्पन्न त्यातुनी. चंद्रतेजे स्तन दोन्ही इंद्रतेजातुनी कटी. वर्णापासून जंगात नितंब तेज पृथ्वीचे. पदते ब्रह्मतेजाने सूर्यतेजात आगळ्या. करांगळ्या वस्तू तेजे कुवारेची नासिका. प्रजापतीचे तेजे वाढले दात देवीचे. अग्नितेजात त्रिनेत्र संध्याचे भ्रुकुटी तिची. कानवायुतुनी झाले मिळाले देवतेज ते. त्यातून देवी कल्याणी प्रत्यक्ष रूप पावली. होता दर्शन देवीचे महिषासुर पीडित. प्रसन्न देवता झाल्या अपार तेज फाकले. एक शूल दिला प्रेमी पिनाकधर शंकरे. एक चक्र हरी देई आवरे अंबिके प्रती. वरुण शंख देता ते शक्तीचे दान अग्निदे. दिला धनुष्य वायूचे भाते दोन शरासवे. ऐरावताचा घंटा वज्र वज्रातून दिले. सहस्रनेत्र देवेश भाग्यशाली पुरंदरे. यमाने दिला दंड वरुण पाश देवीशी. प्रजापती अक्षमाला ब्रह्मा तो दे कमंडलू. रोम रोमी महातेज सूर्यदेवी भवानीशी. प्रदीप्त ढाल काळाने तलवार दिली तिला. श्री सिंधू भार वस्त्रे दे कुंड चुडामणी. देईकडे अर्धचंद्र दे केवर बाहुशी. नुपुरे दोन्ही पायाशी गळ्याशी सरी साजिरी.
मुद्या बनल्या रत्नांच्या घातल्या अंगुल्यामध्ये. निर्मल फरसा देई विश्वकर्मा सहर्षतो. अस्त्र अभेद्य कवच देवीशी दान देतसे. कमलमाला वक्षासी सर्वदा फुलल्या जे. सागर देवीशी देई पद्मपुष्करामध्ये. हिमाचल देस्वारीशी सिंह बैसवयास्तव. नाना रत्नमणी देई मधुपात्र कुबेर दे. पृथ्वीधरता महानाग शेषदे नागहार तो. अन्यान्य देवता देती अस्त्रशस्त्रादी भूषणे. ऐशी सन्मानली देवी अन्यान्य देविता नाही. उच्चस्वरे अट्टहासे तो करी थोर गर्जना. भयानक नाद झाला गर्जना व्यापली नभी. आकाशी शब्द उठला भरले नभ त्यागुणे. गगनी नाद मावेना नभई सान वाटले. विश्व घाबरले सारे सिंधुशी कंप झाला. कंपित झाली पृथ्वी सर्व पर्वत हालती. भवानी सिंहवाहिनी देवता जय गर्जती. भक्तिभावे महर्षीने नम्रत्वे स्तोत्र मांडले. त्रिलोका शुद्ध पाहुनी उठले सज्ज दैत्य ते. सुसज्जित दैत्य ते सेना सामोरी धावली त्वरे. महिषासुर महाक्रोधे म्हणे हे काय झाले. सिंहनाद जिथे झाला धावला दैत्य त्या स्थळी. त्रिलोकी भरले ते जय देवी तिसे तया. पृथ्वीशी धामुनी देवी आकाशी झळके शिर. व्याकुळ सप्त पाताळ धनुष्य दोरी वाजता. सहस्रभुज दंडाची देवी दाही दिशा दिसे. प्रारंभ झाला युद्धा दैत्यदेवाची या तिथे. अस्त्रशस्त्र प्रहारांनी दिशा सर्व प्रकाशल्या. महिषासुर सेनेचा शिक्षुर तो अधिपती. करी शस्त्रास्त्र वर्षा तो चामर सैनिका सवे. 60 सहस्र रथींचा उदग्र स्वामी तो लढ. 1 कोटी रथींचा तो स्वामी लढे महानु. तीक्ष्ण रोमा सिलोमा 5 कोटी रथी सवे. रथी 60 लक्ष सवे स्वामी बाष्कल तो लढे. गजाश्वी 1 कोटी ते घेऊन परिवारित. 5 अरब रथींचा बिडाल स्वामी तो लढे. सहस्र तो महादैत्य ससैन्य वाहनातुनी. वाहने सहस्र कोटी महिषासुर त्या सवे. ससैन्य करी युद्धाची हत्तीरथ हयातुनी. तोमर बिंदीपाल शक्ती फरसा खडग मुसळ. पट्टीशादी अस्त्रशस्त्रा प्रहार करती खळप. वदाया देवीशी दुर्गेशी प्रहार करती क्रूर. घेरली देवी दैत्यानी चालली युद्ध तुंबळ. उठले दैत्य ते काही देवीशी शक्ती आणि ती. फेकती पाश ते काही मारिती खडग कोणी ते. उद्योग सर्व दैत्यांचे दुर्गा देवीच मारण्या. क्रोधावली महादेवी दैत्य शस्त्रास्त्र तोडिते. थोडीही तकली नाही मुखम्लान नसे जरा. शस्त्रास्त्र मारी दैत्याशी स्तविती ऋषी देवता. वाहन सिंह देवीचे वनात वनवास जसा. रणात सुरा मारी विचरे भय सोडूनी. निश्वास सोडत देवी सहस्रगण तक्षणी. सहस्र होऊनी दैत्या शस्त्रास्त्र मारती रणी. फरसा बिंदी पालाने खडग फटीशी घेऊनी. सामना घेती दैत्याचा शूरवीर विलक्षण. निर्भय देवीचे नेते वधुनी असुरावणा. नगारे शंख आनंदे वाजविती पुणा पुणा. त्रिशूल गदा शक्तीने खडगाने असुरावधी. देवीचे हर्षवया ते मृदडक ठोकती गण. भयंकर घंटानादे मूर्छित मारले किती. शतावरी महादैत्य वधी देवी महाबला. ओढले बांधून पाशे मारुनी तलवारती. करी द्विधा असुराशी गदा पाव घाव कुणावरी. लागले मुसळ कोणा ओकती रक्त ते खळ. शूलाने फाटली छाती शव लोळे भूमीवरी. बाणवर्षा करी देवी झाकले सर्व अंबर.
तुटल्या कटी दैत्यांच्या होती व्याकुळ संगरी. छिन्न भिन्न भुजा झाल्या कुणाची मान खंडली. देवपीडक दैत्यांची गतप्राण कलेवरे. मधुनी तुटले कोणी जंगागाते दुखावले. एक हात एक पाय एक डोळा दिसे कुणा. दैत्य कोणी असा वीर धडची राहिले जरी. तो शस्त्र घेऊन धावे देवीशी युद्ध खेळण्या. तुटले देह दैत्यांची कंबंदे वाद्यवा ऐकुनी. नाचती रणरंगी ते ताल सुर धरुणिया. खडग शक्ती वृष्टी हाती हसंकी धड धावती. देवीशी म्हणती थांबवून मत शस्त्र फाकती. रथ हत्ती अश्व तुटले वाहिले रक्तभूमीशी. चालण्या नुरली जागा रक्ताचे पाठ चालले. अरण्य जळतो अग्नी अग्निदैत्य सेना तशी रणी. क्षणात झाली नष्ट जगदंबा महाबली. इंद्र जळते तैसे दैत्य गेले मरून ते. लागल्या राशी प्रेतांच्या रणांगण भयंकर. आयाळ हलवी सिंह गर्जना घोर तो करी. व्याकुळ प्राण दैत्यांचे ऐसेच बदले किती. देवीचे गणन ते लढती वर्धती दैत्य सैनिका. संतुष्ट देव आकाशी आनंदे वर्षती फुले. ओम श्री अच्युतविराचित्यां प्राकृत भावार्थ टीकायां श्री मार्कंडे पुराण सावर्णिके मन्वंतरे देवी महात्म्ये द्वितीयोध्याय. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय.